नमस्कार, Annushiv Vlogsमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रोहिणी. सर्व ताईंना, सर्व मावशींना माझा नमस्कार. आज मी आली कार्यक्रमाला. कार्यक्रम आहे कीर्तनाचा. आज श्री संत सेना महाराज यांची जयंती आहे. त्यानिमित्त आमच्या ओझरला आहे ना कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. सेना महाराजांची ना 750वी जयंती आहे. आता आहे ना ह.भ.प. कृष्णा महाराज कमानकर भेंडाळी, तालुका निफाड यांचं आज कीर्तन आहे. महाराजांचं कीर्तन खूप छान असतं आणि जे पाठीमागे आहे ना ते त्यांचे चिरंजीव आहे. आज चिरंजीव पण सोबत आलेले आहे. मी 2-3 कीर्तन ऐकलेले महाराजांचे, खूप सुंदर असतात. त्यामुळे आज सासूबाई आणि आम्ही कीर्तनाला आलेलो आहे. आता महाराज कीर्तन सुरू करतीलच, तुम्ही पण ऐका. कमानकर महाराज खूप छान समाज प्रबोधन करतात.
जग सोडणाऱ्या लोकांना, कमी काळात लोकांना जे जग सोडतात लोक, त्यांना मार्ग दाखवण्याकरता संत येतात आणि भजारे विठ्ठला सांगतो तुम्हासी, भजारे विठ्ठला उपदेश करताय. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही देवाचं भजन करा. इकडे बा सगळे माणसं. देव या जगात दिसत नाही, पण या जगात देव आहे. तो दिसत कुठंच नाही, पण या जगात तो आहे. कशावरून? माझ्याकडे लक्ष द्या. आता थोड्या दिवसापूर्वी काय झाली? गोकुळाष्टमी झाली. किती तारखेला होती? 15 ऑगस्टला, बरोबर आहे की नाही? त्या दिवशी आपण चरित्र सगळ्यांनी पाहिलंच आहे. काय पाहिलं चरित्र? देव दिसत कुठंच नाही. देव तीन गोष्टीसाठी अवतरण येतो. तीन गोष्टी. कोणत्या कोणत्या तीन गोष्टी ऐका. यदा यदा हि धर्मस्य एक, ग्लानिर्भवति भारत दोन, आणि अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् तीन. बरोबर आहे की नाही? यदा यदा. चला, कशा करता देव जन्माला येतो? अवतार का घेतो देव? माझ्याकडे लक्ष ठेवा. देव दिसत नाही, पण देव अवताराला कधी येतो? परित्राणाय साधूनाम एक, पहिलं कारण देव येतो. दुसरं कारण विनाशायच्या दुष्कृताम दोन, आणि धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. कशा करता येतो? ऐका, साधूचं रक्षण करण्यासाठी देव येतो. विनाशायच्या दुष्कृताम, हे जे आहेत ना सज्जनांना त्रास देणारे, हे राक्षसी वृत्तीचे, आया बहिणींना त्रास देणारे, लोक आबरू लुटणारे, यांना ब्लॅकमेल करणारे, किंवा अजून काय गोरगरिबांना छळणारे, गोरगरिबांना त्रास देणारे, यांचा नायनाट करण्यासाठी देव अवतरण येतो. आणि तिसरं कारण धर्माची संस्थापना करण्यासाठी. आहे का नाही? काय म्हणतायत ते? जब जब होई धर्म की हानी, धर्माला ग्लानी आली, पापाचा भार वाढला का पृथ्वी कंप पावते, त्याला भूकंप म्हणतात. आहे का नाही? आणि मग त्या काळात देव अवतरण येतो. तो दिसत कुठंच नाही, पण आपल्या भक्तावर संकट आलं, सेना महाराजांवर संकट आलं, आहे का नाही? पण देव आला की नाही धावून? देव कुठंच दिसत नाही, पण ज्या वेळेला भक्तावर संकट येतं त्यावेळेला उडी घाली अवचिता, अवचिता, उडी घाली कोठे दिसे पाहता. लोकांचे कीर्तन चालू आणि लोक झोपे आणि त्यांची एकट्याची बडबड चालू आणि लोक झोपे. ते आता तुम्ही केलंय दादा बरं का गोविंदराव, तुम्ही ते 6 ते 8 केलं म्हणून बरं झालं, नाही तर हे 9 ते 11 असतं ना मग मजा आली असती. 9 ते 11 ला काय काय माणसं एक डोळा भरूनच झाकून निघतात बरं का बावली जाऊ. आणि ते कीर्तनकाराच्या पुढे येऊन बसतात आणि कीर्तनकाराने जर लईच बोर केलं मग दुसरा डोळा झाकतात आणि तो चालू दे, संपलं का आम्हाला उठव, आहे का नाही? आणि मग ज्ञानेश्वर माऊली झालं चला चला असे. हे तुम्हाला मी काय सांगतोय आहे का नाही? हसून खेळून कीर्तन झालं पाहिजे. हे बघा भगवद्गीता कशी, श्रीकृष्ण अर्जुन संवादे, भगवान कृष्णाचं आणि अर्जुनाचं बोलणं, दोघांचा संवाद आहे. तसं कीर्तन सुद्धा संवादात्मक असलं पाहिजे. तुम्ही बोलायचं, आम्ही बोलायचं, दोघांनी मिळून करायचं कीर्तन, आहे का नाही? हा, सुरेंद्र हे कोणाचे? शेंडीवर नांदा झाला मला, कारण तुमची शेंडी धर्माचं प्रतीक, धर्माबद्दल त्यांना हे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. आम्हाला धडा होता एक आहे का नाही? हे पुढं कोण होणार आहे हे तुम्हाला आताच कळलं लगेच, बरोबर आहे का नाही? एक दिवस या भाऊचा कुणीच हात धरणार नाही, याचा पायच धरणार.